नमस्कार शेतकरी मित्रांनो, Satish Ghungal Agritech या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाच दिवसाआधी आपण त्र्याण्णव झिरो पाच आणि तेहतीस चौवेचाळीस या दोन व्हेरायटीविषयी आपण फवारणीविषयी माहिती सांगितली होती आणि पॅक्ल्याबुट्रॅझोल या या कंटेनविषयी आपण विशेष आवर्जून आपल्याला शेतकरी मित्रांना सांगितलं होतं की हा कंटेनर आपण जर आपल्या फवारणीमध्ये घेतल्या पडू शकते. तर आपण जर हा प्लॉट जर पाहून राहिले, या प्लॉटमध्ये माझ्या आपण पाहू शकाल याची जी ग्रोथ आहे एकदम हा प्लॉट आहे हा स्टेबल झालेला आहे. तुम्हाला यात कुठेही तीर दिसत नाहीत असे किंवा असे या सोयाबीनचे शेंडे वाढलेले दिसत नाहीत. एक आपण पाहू शकाल तर हे सोयाबीन आहे, हे पहा सोयाबीन. आणि या सोयाबीनला पाच दिवसाआधी एक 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 आणि दोन असे असे क्वचित फ्लावरिंग होते. आता आपण सध्या पाहू शकाल याचं पूर्ण फुल हे स्टेबल झालेलं आहे, पूर्ण स्टेब पूर्ण फुलाची याची सेटिंग झालेली आहे. हे पाहू शकाल आपण चांगल्या प्रकारचं फ्लावरिंग आहे आणि अजून भरपूर प्र भरपूर प्रमाणात असं फुलं लागायचं बाकी आहे. हे पाहू शकाल आपण. बस. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता आपण यामध्ये फ्लावरिंग आहे. सध्या पाच फक्त पाच ते पा मला वाटते सहा दिवस झाले आपण फवारणी करून याला, पाच सहा सहा सहावा दिवस आहे. तर सहा दिवसामध्ये पूर्ण फ्लावरिंग आले आहे आणि पूर्ण प्लॉट जो हा सेट म्हणजे सेट झालेला आहे. मग यामध्ये कुठेही आपल्याला झाडाची अतिरिक्त वाढ किंवा झाडाचे तीर दिसत नाही आहेत. तर हा जो हा फरक आहे हा आहे पॅक पॅक्ल्याबुट्रॅझोल म्हणजे ताबोली किंवा डोंगल एक तर कल्टार ह्या जे या कंपन्यांचं जे हे जे प्रॉडक्ट आहे या प्रॉडक्टमध्ये हा घटक आहे. आपण प्र पर पंपला सहा एम एलचा याचा डोस सांगितला होता आणि त्याच हिशोबानं आपण प्लॉट पाहू शकाल तर याचा प्लॉटची पूर्ण पूर्ण सेटिंग झालेली आहे. फार चांगल्या प्रकारचा उत्तम रिझल्ट आलेला आहे म्हणून आपल्याला मी माहिती देत आहे. तर या आपण यामध्ये ॲमिक्स गोल्ड नावाचं एक मायक्रोन्यूट्रॉन प्लस ॲमिनो ॲसिड आहे, त्यामध्ये हे एक हा एक कंटेंट घेतला होता मायक्रोन्यूट्रॉन चांगल्या प्रकारचा आहे. तर आपण पाहू शकाल या प्रकारचा आणि चक्री भुंग्याचा प्रकोप होता त्यावेळेस आणि सध्या आपण पाहू शकाल तर यामध्ये कुठेही आपल्याला चक्री भुंग्याचा अटॅक हा कुठेही आढळत नाही, कारण की यामध्ये आपण त्याची पूर्ण प्रतिबंधात्मक आपण यावर उपाय केलेला आहे.
तर एक अजून हा एक प्लॉट पाहू पाहत असाल तर यामध्ये पाहून घ्या. यामध्ये आपण हे पॅक्ल्याबुट्रॅझोल हा याची फवारणी केलेली आहे. पूर्ण प्लॉट सेट झालेला आहे. दहा फुटावर तूर आहे आणि दहा फुटामध्ये पाच तास सोयाबीनचे आहेत. एक बिलकुल एकदम जबरदस्त असा प्लॉट बसलेला आहे आणि यामध्ये फ्लॉवरिंगची सेटिंग पूर्ण झालेली आहे. पाहू शकाल आपण, यालाही सात दिवस झालेले आहेत फवारणी करून. माझ्या लहान्या भावाचा हा प्लॉट आहे. आपण पाहू शकाल असाल तर एक बिलकुल एकदम जबरदस्त प्लॉटची सेटिंग झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा आहे पॅक्ल्याबुट्रॅझोल या कं या कंटेंटचा फरक. तर मी नेहमी सांगत असतो की कमी खर्चात आपल्याला जास्तीत जास्त फायदा झाला पाहिजे, यासाठी आपण मी नेहमी माहिती सांगत असतो. आणि त्याच प्रकारचं हे या फुलाची सेटिंग झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे बघा, या प्रकारची मी माहिती सांगितली. जो आपण कंटेंट वापरला त्याचे रिझल्ट आपण दाखवायचं काम केलं. तर हे या प्रकारची माहिती आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा.